भाजपाकडून पारदर्शक कारभाराची भाषा केली जात असली तरी मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचारात भाजपही वाटेकरी आहे असा आरोप राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला आहे. महापालिका निवडणुकीतील राष्ट्रवादीच्या प्रचाराचा काल शुभारंभ झाला. त्यावेळी शरद पवार यांनी शिवसेना भाजपच्या भ्रष्ट कारभारावर जोरदार टीका केली. भाजप म्हणजे क्लिनिंग मशीन आहे, मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसल्यावर गुंडही पवित्र होतात असा उपरोधिक टोलाही शरद पवार यांनी लगावला.
भारतीय जनता पार्टीने एक स्वच्छ क्लिनिंग मशीन काढलेलं आहे. कुणीही गुंड आला की ह्यांच्या मशीनमधनं गेला की तो स्वच्छ होतो, त्याचं गुंडगिरी संपते. शेजारच्या पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक गुंड, काही विशेष नाही म्हणतात, 25 केसेस आहेत, कोणाच्या 50 केसेस आहेत. केसेस कसल्या? खुनाच्या संबंधीच्या, बलात्काराच्या संबंधीच्या, खंडणी वसूल करण्याच्या संबंधीच्या, हे सगळे गुन्हेगार आज राजरोसपणानं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भाजप येत आहेत आणि भाजपनं येऊन त्यांना पवित्र करण्याचा कार्यक्रम आज हे देवेंद्रभाई त्या ठिकाणी करतायत. तुम्ही सांगताय की भ्रष्टाचारातून हे शहर आम्ही मुक्त करणार. गेल्या 25 वर्षामध्ये आज शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून, मांडीला मांडी लावून जे बसले त्यांचा काही भ्रष्टाचारामध्ये हात नव्हता. हा भ्रष्टाचार काही एकानेच केला आणि ते करत असताना त्यांचे सहकारी म्हणून जे बसले त्यांनी काही बघ्याची भूमिका घेतली. सगळ्या मुंबईकरांना माहिती आहे जे काही घडलं ते घडलं. हे पाप, या पापामध्ये दोघंही त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि म्हणून या दोघांना बाजूला करण्याचा निकाल या निवडणुकीच्या माध्यमातून केला पाहिजे.